मी मध्य नागपूरच्या निवडणुकीत हलबा, मुस्लिम, दलित, ओबीसी यांच्या माध्यमातून निवडणूक स्वतंत्र अपक्ष लढत आहे. माझ्या चुनाव चिन्ह बॅट आहे, मशीनवर शेवटला नंबर आहे. माझ्या नावानं ही जी अफवा उडत आहे भाजपा काँग्रेस करणं का आम्हाला पॅक झालं पॅ पॅक झालं, ही पूर्णपणे खोटी आहे. ते दोन्ही पक्ष माझ्या प्रचार, मला जो जनसमर्थ जनसैलाब माझ्यासोबत जुळून राहिला त्यांच्यामुळे घाबरून गेलेले आहे. यांना भीती आहे कुठेतरी रमेश पुणेकर पन्नास हजारचा लीडनं निवडणूक जिंकत आहे, तर याला कसं बदनाम करायचं, कसं खाली करायचं, कमी करायचं, त्या प्रकारे हे प्रकार करत आहे आणि अफवा करत आहे की रमेश पुणेकर आम्हाला पॅक होणार, पॅक होणार. त्या अफवेपासून समस्त हलबा बांधव, मुस्लिम बांधव, दलित बांधव, ओबीसी बांधव आपण सावधान राहावे. यांचा अफवेकडे ही जी अफवा पडेल त्यांच्याकडे ध्यान लक्ष देऊ नये, हीच नम्राची विनंती मी रमेश पुणेकर मध्य नागपूरच्या जनतेला करत आहे.